अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 13 आणि 14 मध्ये पाणी पुरवठा विस्कळीत झाला असून नागरिक त्रस्त झाले. तरी या प्रभागातील पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी मनपा आयुक्तांकडे करण्यात आली आहे.
मनपा प्रभाग क्रमांक 13 व 14 मध्ये पाणीपुरवठा विस्कळीत, नागरिक त्रस्त, पाणीपुरवठा सुरळीत करा अन्यथा आंदोलनाचा इशारा नगरसेवकांकडून आयुक्तांना. मनपा प्रभाग क्रमांक 13 व 14 मध्ये पाणीपुरवठा विस्कळीत, नागरिक त्रस्त, पाणीपुरवठा सुरळीत करा अन्यथा आंदोलनाचा इशारा नगरसेवकांकडून आयुक्तांना निवेदन देण्यात आले. शहरातील मनपा प्रभाग क्रमांक 13 व 14 मध्ये गेल्या महिन्यांपासून सुरू असलेला पाणीपुरवठा विस्कळीतेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. कमी दबावाने पाणी, अवेळी सुटणारा पाणीपुरवठा यामुळे market yard, Maliwada, Tilak road, Sarasnagar, Bhawaninagar, Bhosale Akhada, Maniknagar, Kothi रस्ता व बुरुडगाव रोड परिसरातील रहिवाशांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या समस्येबाबत नवनिर्वाचित नगरसेवक गणेश भोसले, माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक प्रकाश भागानगरे, नगरसेवक सुरेश बनसोडे, माजी नगरसेवक संजय चोपडा व सामाजिक कार्यकर्ते गोरख पडोळे यांनी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन देऊन तातडीने पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. या दरम्यान नगरसेवकांनी स्पष्ट इशारा दिलाय की येत्या 8 दिवसात पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास नागरिकांच्या वतीने महापालिकेत तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा त्यांनी दिलाय. निवडणुकीच्या काळात नागरिकांकडून पाणी टंचाईबाबत अनेक तक्रारी करण्यात आल्या होत्या. मात्र निवडणूक झाल्यानंतरही स्थितीत बदल न झाल्याने नागरिकांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. या संदर्भात आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितले की काही तांत्रिक कारणांमुळे पाणीपुरवठा विस्कळीत झाला असून तो शक्य तितक्या लवकर सुरळीत करण्यात येईल. यासाठी पाणीपुरवठा विभागाला आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या आहेत असे त्यांनी स्पष्ट केले.
अहिल्यानगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रभाग क्रमांक 13 व 14 या प्रभागामध्ये गेल्या महिन्याभरापासून प्रचंड असा पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे आणि म्हणून ह्या विस्कळीत झालेला पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी या ठिकाणी या नगरीचे माजी उपमहापौर गणेशरावजी भोसले साहेब, त्याचबरोबर प्रथम महापौर भगवानरावजी फुलसौंदर साहेब, नगरसेवक सुरेशरावजी बनसोडे साहेब, माजी नगरसेवक सन्माननीय संजयजी चोपडा साहेब, त्याचबरोबर या सर्वांच्या उपस्थितीत आज आम्ही या ठिकाणी आयुक्त साहेबांची भेट घेतली आणि गेल्या महिन्याभरापासून या प्रभागामध्ये जो काही पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झालेला आहे, पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे, तर त्याबाबत तातडीने उपाययोजना कराव्या अशा पद्धतीची एक चर्चा त्यांच्याबरोबर झाली. त्याच्यानंतर त्यांनी येत्या 2-4 दिवसामध्ये आपल्या प्रभागाचा पाणी पुरवठा सुरळीत होईल अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी या ठिकाणी आम्हाला या चर्चेच्या दरम्यान दिलेलं आहे. जर पुढील 2-4 दिवसामध्ये पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर मात्र एक मोठं आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात येईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील अशी या ठिकाणी चर्चा झालेली आहे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.